दारु पिण्यास का बोलवत नाहीस या कारणावरून एका रिक्षाचालकास विटेनं मारहाण करण्यात आली आणि ही घटना शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास शामराव नगर येथील स्वराज्य मित्र मंडळ रिक्षा स्टॉप नजीक घडली आणि यामध्ये संतोष वसंत सुर्वे वयवर्ष 42 राहणार सिद्धिविनायक चौक शामराव नगर SANGLI असे जखमीचे नाव आहे. याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या घटनेची माहिती अशी, फिर्यादी संतोष सुर्वे हे रिक्षाचालक म्हणून कार्यरत आहेत. फिर्यादी संतोष सुर्वे यांच्या परिचयाचे संशयित धनंजय भोसले आहेत. भोसले यांनी संतोष यांना तू मला दारू प्यायला का बोलवत नाहीस असा जाब विचारला. यावरून दोघात वादावादी झाली. संशयित धनंजय भोसले यांनी संतोष यांच्या रिक्षावर लाथा मारल्या. यावेळी संतोष यांनी धनंजय यास लाथा न मारण्यास सांगितले आणि याचा राग आल्याने रस्त्यावर पडलेली वीट घेऊन संतोष याच्या डोक्यात मारली. तसेच शिवीगाळ करून त्याला धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Shamraonagar.